आपले केस हे आपल्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा अविभाज्य भाग आहे. केस छान, सुंदर, घनदाट, लांबसडक, काळेभोर असावेत अशी प्रत्येकीची इच्छा असतेच. परंतु आजकालच्या धावपळीच्या जीवनात प्रदूषण, ताणतणाव आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे केसांच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. केस गळणे, अकाली पांढरे होणे आणि केसांमधील नैसर्गिक चमक कमी होणे यांसारख्या समस्या फारच कॉमन झाल्या आहेत. केसांच्या अनेक समस्या दूर करून केसांची योग्य ती काळजी घेण्यासाठी घरगुती हेअर मास्क वापरणे फायदेशीर ठरते. हेअर मास्क केसांना आवश्यक पोषण देतात आणि त्यांना मुळांपासून मजबूत बनवतात. विशेषतः नैसर्गिक घटकांपासून तयार केलेले हेअर मास्क केसांचा नैसर्गिक रंग टिकवून ठेवण्यास मदत करतात. नैसर्गिक पद्धतीने केसांना रंग देणे आणि त्यांची योग्य निगा राखणे यासाठी घरगुती उपाय हेच सुरक्षित आणि टिकाऊ पर्याय ठरतात. घरच्या घरी सहज तयार करता येणारे नैसर्गिक हेअर मास्क केसांना फक्त सुंदर रंगच देत नाहीत, तर त्यांना पोषण, मजबूती आणि आरोग्यदायी चमकही देतात. केसांची योग्य निगा राखण्यासाठी आणि त्यांना नैसर्गिकरित्या रंग देण्यासाठी साधा, सोपा आणि घरगुती हेअर मास्क कसा तयार करायचा ते पाहूयात. केसांसाठी घरगुती हेअर मास्क कसा तयार करायचा? केसांसाठी घरगुती हेअर मास्क तयार करण्यासाठी आपल्याला घरातच सहज उपलब्ध असणाऱ्या काही नैसर्गिक पदार्थांची गरज लागणार आहे. केसांसाठी घरगुती हेअर मास्क कसा तयार करावा? हा घरगुती मास्क तयार करण्यासाठी आपल्याला मेहंदी पावडर केसांच्या उंचीनुसार, अर्धा कप अळशीच्या बिया, दोन टेबलस्पून कलोंजी, दोन टेबलस्पून मेथीदाणे, एक टेबलस्पून चहा पावडर, जास्वंदीच्या फुलांच्या सुकलेल्या पाकळ्या आणि बीटरूटचा रस इत्यादी साहित्याची गरज लागणार आहे.
हेअर मास्क कसा करायचा? सगळ्यात आधी एका मोठ्या बाउलमध्ये मेहंदी पावडर काढून घ्यावी. त्यानंतर एका भांड्यात पाणी गरम करून त्यात अळशीच्या बिया घालाव्यात. त्या हलकेच गरम करून घ्या. पाण्याचे जेलमध्ये रूपांतर होऊ द्यावे. मग हे अळशीचे तयार जेल मेहंदी पावडरमध्ये घालावे. मग एका भांड्यात पाणी घेऊन त्यात कलोंजी, मेथीदाणे, चहा पावडर, जास्वंदीच्या फुलाच्या सुकलेल्या पाकळ्या असे सगळे घटक घालून ते पाणी मंद आचेवर उकळवून घ्यावे. मग हे पाणी उकळल्यावर गॅस बंद करून गाळून घ्यावे. गाळून घेतलेले हे पाणी आपण मेहंदी पावडरमध्ये ओढा ओतावे. सगळ्यात शेवटी या मेहंदी पावडरमध्ये बीटरूटचा रस घालावा. आता हे सगळे जिन्नस चमच्याने कालवून एकजीव करून घ्यावे. केसांसाठी मेहंदी आणि खास औषध तयार. या हेअर मास्कचा वापर केसांसाठी कसा करावा? सगळ्यात आधी केसांचा गुंता सोडवून घ्यावा. त्यानंतर ब्रश किंवा हातांच्या मदतीने हा तयार मेहंदीचा हेअर मास्क केसांवर व्यवस्थित लावून घ्यावा. मग तीन तास हा हेअर मास्क केसांवर तसाच लावून ठेवून द्या. तीन तासानंतर केस फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. मग केस व्यवस्थित सुकल्यानंतर केसांवर हलकेच तेल लावावे. रात्रभर केसांवर तेल तसेच लावून ठेवावे. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यावे.